तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं marathi katta यूट्यूब चॅनलवरती. तुमचा जो काही Farmer I D आहे तो अप्रूव्ह झाला आहे की नाही तो कसं बघायचं तुमच्या फोनमधून, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरू करूया. सगळ्यात आधी तुम्हाला गुगल ओपन करायचं आहे. इथं आल्याच्या नंतर इथं सर्च करायचं आहे ॲग्रीस्टेक महाराष्ट्र. इथे आल्याच्या नंतर तुम्हाला जो काही पहिला लिंक आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर वरती चेक एनरोलमेंट स्टेटस याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आधारवरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर जो काही तुमचा आधार कार्ड नंबर आहे तो इथे तुम्हाला टाकायचा आहे. आता मी माझा आधार कार्ड नंबर टाकतोय, तुम्ही तुमचा आधार कार्ड नंबर टाका आणि इथे चेक बटनावरती क्लिक करा. इथे आल्याच्या नंतर तुम्हाला सर्वात आधी तुमचा आधार कार्ड नंबर दिसेल, त्याच्यानंतर तुमचं नाव दिसेल आणि इथे तुमचं जो काही Farmer I D तयार झालेला आहे इथे तो तुम्हाला दिसेल आणि तुमचं Farmer I D हे अप्रूव्ह झालं की नाही हे तुम्हाला खाली दिसेल. आता माझं Farmer I D approve झालेलं आहे म्हणून इथं अप्रूव्ह आहे. ज्याचं Farmer I D approve झालं नाही तिथे अप्रूव्ह स्टेटसमध्ये पेंडिंग असं स्टेटस दिसेल तुम्हाला. तर अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.